संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंती निमित्ताने एक शहर एक महोत्सव समितीच्या वतीने सातपूर राजवाडा येथे गायक रवी शेट्टी यांचा जंगी भीमगीतांचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सातपूर राजवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला समितीच्या वतीने पुष्पहार घालून अभिवादन करत भीमगीतांच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या मान्यवरांचे स्वागत समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. एक शहर एक भीम महोत्सवच्या वतीने सातपूर राजवाडा येथे नागपूर येथील दीक्षाभूमी व मराठवाडा विद्यापीठाचा ऐतिहासिक देखावा सादर करण्यात आलेल्या ठिकाणी हा भीम गीताचा कार्यक्रम घेण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त अख्ख्या सातपूर शहरावर जणू निळं नभ उतरलेले होते. गायकांनी भीमगीते सादर करून बाबासाहेबांच्या आठवणींना उजाळा दिला असून यावेळी अनेकांच्या डोळ्याचा कडा आपसुकच ओलावल्या होत्या.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे ग. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे ग. कापराची काया माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीम.
यावेळी सातपूर एक शहर एक महोत्सव समितीचे अध्यक्ष भिवानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबुराव काळे, सहकार्याध्यक्ष मायाताई काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव यांच्यासह मार्गदर्शक म्हणून काळूजी काळे, रवींद्र छबू काळे, अरुण काळे, मोगल काळे, शिवाजी काळे, हनुमंत काळे, रमेश काळे, अमर काळे, अशोक उशिरे, हर्षल काळे, सतीश काळे, आनंदा काळे, विनोद काळे, राजू नेटावटे, भीमराज काळे, पद्मराज काळे, शामराव काळे, राजू सोनोने, नंदू काळे, उत्तम गायकवाड, संगम काळे, कुणाल काळे, सिद्धांत काळे तसेच नितीन निगळ, प्रकाश महाजन, समाधान देवरे व तसेच सामाजिक, राजकीय, सातपूर ग्रामस्थ व तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गाडी भेटली, त्यांना चांगलं घर भेटलं आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या भेटल्या, त्यांना शिक्षण भेटलं. त्यांना खऱ्या अर्थानं त्यांच्या डोक्यामध्ये बाबासाहेब टाकण्याकरता साहेबराव येरेकर यांचा भीमगीतांचा आणि फुले शाहू आंबेडकर काय आहेत हे समजून सांगण्यासाठी वीस तारखेला याच मंचकावर मोठा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. त्या कार्यक्रमाला आपल्या मुलाबाळाचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या नातलगांचं या ठिकाणी उपस्थित राहायचंय ही सर्वांना भीम महोत्सव समितीच्या वतीनं सर्वांना निमंत्रण आणि आवाहन करतो. जय भीम.
भीमोत्सव समितीच्या वतीनं, कोर कमिटीच्या वतीनं सगळ्यांचं स्वागत. सर्व थरातून आलेल्या सर्वांचं, प्रबुद्धनगर असू दे, संतोषी माता नगर असू दे, महादेवनगर, श्र-, श्रमिक नगर, अशोकनगर, सातपूर, महादेववाडी, स्वारबाबा नगर, राजवाडा, अनेक विभागातून आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, कार्यकर्त्यांचं भीमोत्सव समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
इथे गाणं गातो. आपलं राजवाड्याचं नाव मोठं केलं त्याबद्दल मी त्याला एक बक्षीस म्हणून.
आपल्याला खऱ्या अर्थानं गर्वानं सर्वांना सर्वांची छाती याटी फुगून जाईल. अनेक लोक कुणाल काळे यांच्याकडनंही पाचशे दिलं जात आहे. सर्वांना आनंदाने या ठिकाणी सांगावं लागेल की अनेक लोक बोलासारखेच अनेक आपले विद्यार्थी आहेत की मुलं आहेत, ते आता चांगल्या चांगल्या नोकऱ्यांसाठी प्रयत्न करतायत. आपल्याला सर्वांना माहिती आहे की महानगरपालिकेच्या
साठी किमान चाळीस ते पंचेचाळीस आपल्या राजवाड्यातील रहिवाशांनी, भीम सैनिकांनी कोणी अकरा हजार दिले असतील, कोणी पाच हजार दिले असतील, आता मोठ्या प्रमाणात निधी जमा झालाय. आणि संजय जाधव सारखे जे भीम सैनिक आहेत ज्यांनी लाख लाख रुपये देऊन या कार्यक्रमाला मदत केली आहे, गीताताई त्यांचे मिसेस या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष आहेत. सर्वांना विनंती करेन टाळ्याच्या करून कडकडाट त्यांचं जोरदार स्वागत करायचंय. आणि दुसरी एक मोठी बाब म्हणजे आमचे परम मित्र देखील या कार्यक्रमाला दीड लाख रुपयाचा अनुदान दिलेला आहे. त्यांचे चिरंजीव या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आहे. आणि हा कार्यक्रम असाच या पुढेही होत जाईल, असे श्रोते असे दाते या राजवाड्यासाठी तयार होत राहतील. आणि मी या ठिकाणी सर्वांना जाहीर आवाहन करीन की आपल्या शंभरापर्यंत जाईल, जेणेकरून आपल्याकडं हे आपले आठ दहा लोक सोडले तर कोणाकडे वर्गणी मागायला जायची गरज पडणार नाही. पुन्हा एकदा मी सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करावी. रवी शेट्टी.
हमारे भूमिपुत्र ने राजवाड़ा भूमिपुत्र के मुंबई के गायक आज हमारे माहौल में काम है करके खास है, वो है अक्षय जी काले साहब. और हाँ, एक मिनट, हाँ हाँ, ओके.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.